मिथुन राशी पंधरा फेब्रुवारीपासून होणार हे पाच मोठे बदल, सावधान, तुम्हाला काहीच करता येणार नाही. या आठवड्यात मिथुन राशीच्या जातकांसाठी ग्रहस्थिती अत्यंत संवेदनशील आणि गूढ परिणाम देणारी आहे. बुध तुमचा स्वामी ग्रह असल्यामुळे तुमचे विचार, संवाद, निर्णय आणि संबंध यावर त्याचा थेट परिणाम पडतो. या कालावधीत चंद्राची स्थिती, शनीचा दृष्टीयोग आणि राहूची सूक्ष्म हालचाल मिळून एक असे वातावरण तयार होत आहे की जिथे अनेक गोष्टी अचानक उघड होऊ शकतात. विशेषतः दहा फेब्रुवारीनंतर एखादे सत्य, एखादी माहिती, एखाद्या व्यक्तीचे खरे रूप किंवा एखाद्या घटनेचे गुपित तुमच्यासमोर येण्याची शक्यता प्रबळ आहे. हे सत्य तुमच्या निर्णयावर, नशिबावर आणि पुढील जीवनाच्या मार्गावर देखील परिणाम करेल. नंबर एक, गुपित उघड होण्याचा संकेत अधिकच स्पष्ट होईल. या काळात एखादी माहिती जी तुम्हाला आत्तापर्यंत माहिती नव्हती किंवा मुद्दाम तुमच्यापासून ती माहिती लपवली गेली होती, ती अचानकच तुमच्यासमोर येऊ शकते. हे गुपित एखाद्या व्यक्तीच्या वागण्याशी, कुटुंबातील एखाद्या निर्णयाशी, मालमत्तेशी, पैशांच्या व्यवहाराशी किंवा कामाच्या ठिकाणी घडलेल्या गोष्टींशी संबंधित असू शकते. बुधाच्या प्रवाहामुळे तुमची निरीक्षण शक्ती तीव्र होईल आणि तुम्हाला आधी दुर्लक्षित वाटणारे संकेत आता स्पष्ट दिसू लागतील. सुरुवातीला हे सत्य धक्का देणारं असेल, पण दीर्घकाळ हेच तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल, कारण तुम्ही चुकीच्या विश्वासातून मुक्त व्हाल. नंबर दोन, विश्वासघाताची जाणीव मनाला हादरवू शकते. शनीची दृष्टी तुम्हाला वास्तव दाखवते. एखादी व्यक्ती जी तुमच्या खूप जवळची आहे, तिच्या बोलण्यामागे किंवा वागण्यात विसंगती तुम्हाला जाणवेल. तुम्हाला कळेल की कुठेतरी तुमच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला जात आहे. ही जाणीव भावनिकदृष्ट्या त्रासदायक असू शकते, पण यावेळी तुम्ही पुढे अधिक शहाणपणाने नाते निवडाल. हा अनुभव तुम्हाला भावनिकदृष्ट्या अधिक मजबूत करेल आणि कोणावर किती विश्वास ठेवायचा याची देखील स्पष्ट जाण देईल. नंबर तीन, आर्थिक व्यवहारात भ्रम निर्माण होण्याची शक्यता. राहूचा प्रवाह या काळात आर्थिक बाबतीत भ्रम निर्माण करणारा ठरू शकतो. एखादी ऑफर, गुंतवणूक, कर्ज किंवा व्यवहार खूप आकर्षक वाटेल, पण त्यामागे काही अटी किंवा जोखीम दडलेली असू शकते. अचानक पैसा मिळण्याचे आश्वासन, लॉटरीसारख्या योजना किंवा मित्र ओळखीच्या व्यक्तींकडून आलेली गुंतवणुकीची सूचना याकडे विशेष सावधगिरीने पहा. पैशांबाबत घेतलेला एक चुकीचा निर्णय पुढील काही महिन्यांसाठी तुमच्यासाठी अडचण ठरू शकतो. नंबर चार, नात्यांमध्ये गैरसमज आणि दुरावा वाढू शकतो. बुधाच्या अस्थिरतेमुळे संवादात अडथळे निर्माण होतील. तुम्ही काही वेगळे म्हणाल आणि समोरचा वेगळे समजेल, अशी परिस्थिती तयार होऊ शकते. एखादे नाते अधिक नाजूक असते, ते अधिकच तणावपूर्ण होऊ शकते. विशेषतः पती पत्नी, प्रेमसंबंध किंवा जवळचे मित्र यांच्यात वाद होण्याची शक्यता आहे. या काळात शब्दांची निवड अतिशय जपून करा आणि अनावश्यक वाद टाळा.
नंबर पाच, कार्यक्षेत्रात अचानक घडामोडी आणि जबाबदाऱ्यांमध्ये बदल. कामाच्या ठिकाणी एखादी अनपेक्षित घटना घडू शकते. एखादा प्रोजेक्ट थांबू शकतो, तुमच्यावर नवीन जबाबदारी येऊ शकते किंवा वरिष्ठांकडून अचानक वेगळी अपेक्षा ठेवली जाऊ शकते. सुरुवातीला तुम्हाला गोंधळल्यासारखं वाटेल, पण या बदलामुळे तुमच्या कौशल्याची खरी परीक्षा होईल. हा बदल भविष्यातील प्रगतीचा मार्ग तयार करेल. त्यामुळे घाबरून न जाता परिस्थितीला सामोरे जाणे आवश्यक आहे. नंबर सहा, आरोग्याचा इशारा अधिक गंभीरपणे घ्या. या कालावधीत मानसिक ताण सर्वात मोठी समस्या ठरू शकते. सतत विचारांचा ताण आणि एखाद्या गोष्टीची काळजी, भविष्यातील अनिश्चितता यामुळे डोकेदुखी, थकवा, चिडचिड, झोप न लागणे अशा तक्रारी वाढू शकतात. बुधाच्या प्रभावामुळे मेंदू अतिशय सक्रिय राहील आणि शरीराला विश्रांती मिळणार नाही. पचन संस्थेचे संबंधित किरकोळ त्रास जसे की ॲसिडिटी, भूक न लागणे किंवा अनियमित खाण्यामुळे अशक्तपणा जाणवू शकतो. वेळेवर जेवण, पुरेशी झोप आणि शांत मन ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर सात, भूतकाळातील व्यक्तीचा अचानक संपर्क भावनिक हालचाल निर्माण करेल. एखादी व्यक्ती ज्याच्याशी तुमचा संपर्क तुटला होता ती पुन्हा तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू शकते. हा संपर्क फोन, संदेश किंवा सोशल मीडियातून होऊ शकतो. ही व्यक्ती तुमच्या जुन्या आठवणी जाग्या करेल आणि तुमच्या मनात दडलेले प्रश्न पुन्हा वर येतील. काही अपूर्ण गोष्टी पूर्ण करण्याची वेळ देखील तुमच्यावर येऊ शकते. या भेटीमुळे तुम्हाला भूतकाळ आणि वर्तमान यातील फरक देखील स्पष्ट दिसेल. नंबर आठ, घरातील वातावरणात तणाव आणि मतभेद वाढू शकतात. कौटुंबिक पातळीवर एखाद्या जुन्या विषयावरून पुन्हा चर्चा होऊ शकते. घरातील सदस्यांमुळे यामुळे मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेषतः मालमत्ता, जबाबदाऱ्या किंवा पैशांबाबत चर्चा तणावपूर्ण होऊ शकते. तुमची भूमिका शांततेत ठेवली तर परिस्थिती हाताळणे सोपे जाईल. रागाने किंवा हट्टाने घेतलेले निर्णय परिस्थिती आणखीनच बिघडवू शकतात. नंबर नऊ, अंतर्मनाची जाणीव आणि अंतर्ज्ञान प्रबळ होईल. या काळात तुमची अंतर्ज्ञानशक्ती खूप वाढेल. एखादी गोष्ट करण्यापूर्वीच तुम्हाला तशी जाणीव होईल. स्वप्नांमध्ये संकेत मिळू शकतात किंवा अचानक मनात आलेली भावना नंतर खरी ठरू शकते. या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐकेल या आठवड्यात फार महत्त्वाचं ठरणार आहे. नंबर दहा, गंभीर आणि निर्णयाची वेळ येईल. दहा फेब्रुवारीनंतर तुम्हाला एखाद्या विषयावर ठाम निर्णय घ्यावा लागेल. हा निर्णय नात्यांबाबत, कामाबाबत किंवा वैयक्तिक आयुष्याबाबत देखील असू शकतो. तुम्ही जितका उशीर कराल तितकी परिस्थिती गुंतागुंतीची होईल. त्यामुळे विचारपूर्वक पण ठाम भूमिका घेणे आवश्यक आहे. हा निर्णय तुमच्या पुढील काही महिन्यांचा मार्ग ठरवेल.
नंबर अकरा, नशिबाचा टर्निंग पॉईंट ठरणारी घटना घडेल. या आठवड्यात घडणारी एखादी घटना सुरुवातीला नकारात्मक किंवा धक्कादायक वाटू शकते, पण पुढे जाऊन तीच तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे वळण ठरेल. या घटनेमुळे तुम्हाला स्वतःबद्दल, लोकांबद्दल आणि परिस्थितीबद्दल नवीन समज मिळेल. ही घटना तुम्हाला अधिक परिपक्व, जागरूक आणि मजबूत बनवेल. हा आठवडा मिथुन राशीसाठी डोळे उघडणारा आहे. सत्य समोर येईल, भ्रम दूर होतील आणि तुम्हाला खऱ्या मार्गाची जाणीव होईल. संयम, शांतता आणि विवेक या तीन गोष्टी जपल्या तर या गोष्टी काळातूनच तुम्ही अधिकच मजबूत होऊन बाहेर पडाल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.